नमस्कार, अक्कलकोट CM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
अक्कलकोटमध्ये मोबाईल चोरी करणारी टोळी सक्रिय, टोळीचा त्वरित बंदोबस्त. अक्कलकोट विशेष प्रतिनिधी. अक्कलकोटमध्ये मोबाईल चोरी करणारी मोठी टोळी सक्रिय असून या टोळीचा त्वरित बंदोबस्त करावे अशी मागणी अक्कलकोट तालुका शिवसेना प्रमुख संजय देशमुख यांनी केली आहे. अक्कलकोट शहरात गेल्या 3 दिवसापासून मोबाईल चोरी करणारी टोळी सक्रिय झाले असून अनेकांचे मोबाईल चोरीला गेले आहेत. गर्दीच्या ठिकाणी सोमवार बाजार येथून 8 जणांचे मोबाईल चोरीला गेले आहेत. त्यात शिवसेना विधानसभा संघटक सूर्यकांत कडपगावकर सर यांचाही समावेश आहे. सोमवारी कांदा बाजारात मोबाईल चोरणारी टोळी सक्रिय होऊन सायंकाळी 5 ते 6 वाजता 8 जणांचे मोबाईल चोरीला गेले आहेत. स्वामी समर्थ मंदिर परिसरात ST stand येथेही अनेकांचे मोबाईल चोरीला गेली आहेत. त्यामुळे लोकांमध्ये व भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गर्दीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवावे, मोबाईल चोरांचा त्वरित बंदोबस्त करावा यासाठी पोलीस निरीक्षकांशी बैठक घेणार आहेत असे शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख यांनी सांगितले.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव वर्षा प्रकाश फुटके. मी राहणारी वागदरी. रोज अपडाऊन करते वागदरी ते अक्कलकोट. न्यू आकाशमध्ये कामाला आहे. रोजच्या सारखी संध्याकाळी
काय नेमका काय घडले ताई तुमच्यावर?
तेच सांगते. रोज संध्याकाळी 6 वाजता सुटल्यावर ड्युटीवरून मी बस स्टँडला गेली होती. तिथून मग बसमध्ये चढताना 6:30च्या बसला माझं मोबाईल, पर्स चोरीला गेला बॅगेतून.
किती किती हजाराचा मोबाईल होता काय?
15,000चा मोबाईल होता आणि 10,000 कॅश होते.
कुठून गेलेला काय, कुठून गेला सांगू शकता का?
अक्कलकोट बस स्टँडमधून.
अक्कलकोट बस स्टँडवरून.
हो.
किती वाजता गेला होता?
6:30च्या बसला, सोलापूर गुलबर्गा बसले.
तुम्ही कुठं ड्युटी करून कुठं चालू होतो?
घराकडे चालले होते.
घराकडे चालू होतो. तर किती पावतीवर आहे का तुमच्या मोबाईलचे? तुम्ही अर्ज वगैरे केलं का पोलीस स्टेशनला?
FIR केलेला पावती आहे माझ्याकडे.
पोलीस स्टेशनला तुम्ही अर्ज वगैरे केले का?
हो, केलेलं आहे.
किती दिवस झाला अर्ज करून आता?
मी शुक्रवारी अर्ज केलाय.
बरं, आता तुम्ही पोलीस स्टेशनला आलो होतो, या कशासाठी आलो होतो आपण?
तेच विचारायला आले होते की बाबा माहीत पडला का ट्रॅकर म्हणून.
आता तुमची काय मागणी आहे, काय झालं पाहिजे?
काय नाही हो, आम्ही रोज रोज मर मर मरायचं आणि असे चोरं होणार, मग आमचं घर चालणार कसं?
बरं, तुम्ही कुठं कामाला कुठं आहे?
न्यू आकाश मल्टी ब्रँडमध्ये कामाला आहे.
नो आकाशमध्ये कामाला आहे. प्रॉपर तुम्ही कुठले?
वागदरी.
वागदरीचे?
हो.
तर ये जा करता का वागदरी ना?
हो, रोज अपडाऊन करते मी.
बस नेता का?
हो, बस येते.
कुठल्या बसमध्ये चढलो होतो आपण?
सोलापूर गुलबर्गा महाराष्ट्र बस होती 6:30ची.
बरं, कुठं गेले मोबाईल, कुठं चोरीला गेले?
बस स्टँडमध्येच गेलाय, बसमध्ये चढताना.
तुमची काय मागणी आहे? चोरांचा बंदोबस्त केला पाहिजे पोलीस स्टेशन?
चोरांचा बंदोबस्त केलेला पाहिजे आणि हरवलेल्या लोकांची वस्तू वापस त्यांना भेटली पाहिजे. हे प्रत्येक टाइम असं झाल्यावर मग आम्ही बायाने कामधंदा कसं करायचं?
कुठल्या कंपनीचा मोबाईल होता सांगू शकता?
रिअलमी C12 होतं, रिअलमी C12.
किती दिवस झालं चोरी होऊन आता?
4 दिवस झाले.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
वर्षा प्रकाश पुटगे.
राहणार कुठले पण?
वागदरी.